जगण्याची रीत तू, खोप्यातली प्रीत तू.
बायकोसाठी सोन्याचं मणी मागवले तर 100. मग किती रुपये झालं?
किती रुपयाचा?
2-3 तोळा असतील यात.
हं.
बायको म्हणलं लईच जेव खातीसारखी, सोनं घेत नाही, नाणं घेत नाही, म्हणून तिला म्हणलं जरा तुला सोन्याचं मणी मागू. धर बाई तुला गिफ्ट.
माझा बड्डे आलाय व.
हा, बड्डेचं गिफ्ट आहे. 100 मणी घेतले सोन्याचं हिला.
Thank you, thank you. आहे का तो? चला की ओवायला आता, नुसतं घेऊन काय मग असं होईल, एवढं मोठं म्हणेन ओवायला नाही कुणी.
हा, ववायला नाही कोणी. तर ही आहे का सोन्याचं, म्हणजे बारकाई जरा थोडी आमची जरा पहिलं मोडून तिला बारका केलं होतं, आता ह्याला लांबू केला.
मोडून नाही, तुटलं होतं आपलं.
तुटलं होतं म्हणलं आता झंझट नकोच. त्याला हा जरा मणी घालून जरा लांबून दाखवतो. आता जातो सोनाऱ्या दुकानात, सगळे चाललो आम्ही. तिथे गेल्यानंतर तुम्हाला दिसेलच. हे असल्या मदत करायचंय, ही चैन आहे, पण ह्याला थोडं बारीक करायचं का नाही, एवढं गळ्यातलं हे आहे ना, हेच एवढं करायचं, मग झंझट राहत नाही.
हा. हम्म.
हे असं घातलं गेलं गरिबाने वाटतंय का?
ओ, ही एवढं नसतंय करायचं, ही वरचं हा एवढंच ठेवायचं आणि
थोडं लांबू की थोडं, आता मणी घातल्यावर थोडं लांबलच की,
लय लांबतंय.
एवढं एवढं.
हा बरं, एवढं एवढं हो.
हां, आता एवढं मणी घातलं म्हणल्यावर आता काय थोडं लांबल का नाही, मग डबल करायचं, एक आत आणि एक बाहेर, असं दोन गळ्यातली करायची ती.
हा, दोन गाळ्यातलं तुम्ही म्हणलो.
तर चला आपण जाऊया आणि बघूया कसं कसं होतंय, कसं कसं नाही. हे आमच्या शिवानीच्या कानातलं पण तुटलं, त्याचा भाऊ काय होतंय का, करा का शिवानी?
पैंजण पण तुटले.
हा, हे मध्ये लुक केलता का शिवजयंती निमित्त, तर त्यावेळेस तिथं कानातलं तुटलं होतं, म्हणजे जरा हिचं कानातलं जरा व्यवस्थित करून आणावं.
पायातलं पण तुटलंय.
हा बरं बरं, चला जाऊ सोन्या दुकानात, बघूया कसं कसं नियोजन होतंय.
या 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 या.
आपण
दोन्ही त्यांचं का? ह्याचं काय करायचं?
तुझं काय नाही, हे वावायचं आहे.
बरं बरं. हे तुम्हाला आता मला सांगा, हे दोन्ही बरोबर बसतात का पायाला त्यांच्या?
बस.
बसतात.
शिवानी तुला कुठलं आवडलं का? एवढा मोठा तुझा पाय गुडघ्याचा निघेल बाहेर.
अगं, हे छान वाटलं.
हा, हे चांगलं आहे, जर चांगलं आहे ना.
हे छान वाटलं.
हा. हे
हे चांगलं वाटलं.
दोन्ही तसे सेम सेम, दोन्ही सेम आहेत. पलीकडचं घे वाटलं असं, दोन्ही चांगली आहे, रंगीत आहे. हेच घे.
हम्म.
हे नको एवढं नाजूक,
हे घेऊ हे.
हे घेऊ हे.
त्याला तीन कलर आहेत.
हा
तुला नको म्हटले ना.
खुशा, तुला वाचणार घ्यायचं काही?
दोन दोन दोन
त्याला घेऊया आता. त्यातलं काढल्यावर असते.
कुठलं?
काढून दाखवू का?
हा, दोन्ही सेम सेमच आहे ती.
नाही नाही, वाजणार आहे.
कुठे गेलं? तुला नसते बसत ते.
डिझाईन बघू दे का.
ते पहिलं घासलं होतं ना
दोन्ही सेम.
हेच घेऊ, चांगलं आहे.
घुंगरात.
हेच खुशा घेऊ, चांगलं आहे तुला.
शिवाने, ओके, तुझं कानातलं बघ तुटलेलं आहे का? धर तुला. शिवानी दहा आहे. पहिले जुनं का नाही का? ते कसं चमकत आहे बघ, भारी आहे का?
वा, द्या.
घालायचंय कानात, इकडं आण. नवीन नवीन कानातलं बघू इकडं.
कशी लगे असं भवया उडवते? कशाला घेतो काय की सारखंच हेलाच घेते ती, आम्हाला तर काय पण नाही. घ्यायचं का मला?
हो शिवानी, हा दिसतं, छान दिसतंय अगं. दोन्ही पण दाखवतो.
असं कशात अडकल्यावर निघणार नाही ना?
नाही, अधूनमधून.
हवाय बाबा हवाय.
हवा एका पुरी.
हवाय एका दिवशी पायातलं न, कानातलं न, नवीन नवीन.
निघतो.
मला.
हं, तुला पण घालायचं. थांब की दीदीचं होऊ दे की. तुझं पण वाजते शिवानी.
पावसात.
आता खुशा काय नाही, सारखं पाय वाजवत हिंडणार आहे.
पाय वाजत हिंडणार का गावात ना?
हा म्हणते, हा म्हणते.
आता खुशा झोपेत उठले कळती मला का नाही? खुशा पाय वाजवले की, खुशा उठले की सगळं कळतंय सगळ्यांना का नाही?
खुशा काय करते, कुठं हाय, बरोबर कळते आता आम्हाला. म्हणजे
बघू खुशा तुझ्या पाय. वाव, छान आहे, छान आहे.
वाजणार पाहिजे.
वाजणार पेंजन.
दाखव बरं वाजवून. त्यांची वाजवून काय.
चला, झाली खरेदी मस्तपैकी. आता योगिताचं गाठून घे, गाठून घेऊ की.
झालं आता हे. हा. हा. तर दोरा दुसरा वापर.
कसं चमकतंय आता बघ गळ्यातलं, कसं चमकतंय.
मग आता चमकणारच.
येऊ.
माझ्या पायातलं बघा चमकायला लागलं.
मग नाथ खोळा.
कानातलं.
हा, कानातलं बी चमकतंय. हे बनवलं काय? कसं आहे?
होय ना.
विषय हार्ड करून टाकला. हा, खुश झाली का?
मग विषय हार्डच असते.
हा, आवडलं?
खुशच आहे की मग.
आवडलं का?
हा.
नाथ खोळा.
मी पण आहे खुश.
वाव, छान दिसतंय. चला, आता घेतलंय. आता आता मस्त घालतो आता.
ते तसं खोलायचं नसते.
हं.
बरं जाऊ दे आता. हां, डायरेक्ट घालायचं असतं.
<laughs> मग लग्नात कसं करते ती?
असं डायरेक्ट असं घेऊन.
लग्नात असं घालते ती?
हा.
अगं, लग्नात हार असतो एवढं मोठं, जाते का ती? तू कुणाच्या बघितलं तो गळ्यात असं लग्नात घालताना?
हा. हा, बरं घाला. हा.
लग्नात फक्त हार तसे घालते ती.
हा.
हारच्या मधनं जाते का शालू मधनं? ही शालू पांघरलं असतो मागणं.
हा.
घाला.
कोणाचं बैल घालतात असं वरण?
अहो, हे असं घालायचं असतं.
हे असं करते ती उलट आणि असं उलट करते लग्नात आणि एक हात तिकडून घालते आणि एक असं घालते.
बरं, घाला घाला.
असं असते ती.
लगीन करता काय मग?
आणि कुरवली अशी करते, असं असते ती येडपाट. बरोबर आहे ना सवास?
हम्म.
हा, आता तुझी तू कसं बी कर, तुला कसं करायचं तसं कर, काय आमचं म्हणणं नाही.
छान दिसत.
आता वरनं घाल, नंतर कसं घालायचं ते घाल. तर आणली खरेदी केली काहीतरी आपली बसून बसून घरच्या घरी होय.
मग काय.
काहीतरी सारखं खबड तुम्हाला माहिती आहे, माझं चालूच असते होय घरच्यासाठी. आम्हाला काय नसतंय, बायांसाठीच असते बायांना. तर आवडलं का?
छान आहे, छान आहे.
तुम्हाला पण आवडलं का नक्की सांगा होय. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.